रिसोड तालुक्यातील वाकद येथे आज दिनांक वीस मे रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातले होते. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे वाकद हे जलमय झाला होता. मात्र वादळ वाऱ्याने गावकऱ्यांमध्ये धडकी भरली होती. वाकद गावासह शेतामधील अनेक झाडे वादळ वाऱ्यामुळे पडली होती. गावामध्ये तर अनेकांचे मोठे नुकसान झाले असल्याचेही कळाले. अनेक नागरिकांमध्ये घरावरील पत्रे उडाली तर झाडे कोसळून काही भिंतीचे नुकसानही झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. अवकाळी पावसाने उन्हाळी मूग, भुईमुंग व मुगाचे मोठे नुकसान झालेले असून भाजीपाला पिकासह फळबाग पिकांना याचा फटका बसलेला आहे. वादळी वाऱ्यामुळे वाकद गावाजवळ काही ठिकाणी रस्त्यावर झाडे पडल्याने रिसोड मेहकर मार्गाची वाहतूक तब्बल एक तास विस्कळीत झाली होती. दुचाकी स्वारांनी आपली दुचाकी शेतातून काढल्या, मात्र मोठ्या वाहनांना काही पर्याय नसल्याने त्यांना झाड हटवण्याची वाट बघावी लागली. एक ते दीड तासानंतर सदर झाड हटवल्याने वाहतूक सेवा पूर्ववत सुरू झाली. मात्र या दरम्यान वाकद व परिसरातील नागरिकांना वादळी वाऱ्याचा मोठा खूप त्रास सहन करावा लागला. वादळ वाऱ्यामुळे वाकद परिसरातील विद्युत खांब व तारा कोसळल्याने या भागातील विद्युत पुरवठाही खंडित झाला होता, तर गावात अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले होते. आजच्या या घटनेनंतर वाकदवासियांमध्ये एक शंकास्पद भीती निर्माण झालेली असून पुन्हा अशा प्रकारे वादळी वारा होईल का अशी भीतीयुक्त चर्चा गावामध्ये होत आहे. वतन न्यूजसाठी शेख अन्सार, रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा.